जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. विठ्ठल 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 विठ्ठल. हॅलो. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम, दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विचार, त्यांच्या कृपादाने कथेचा. बाबाजी सद्गुरुदास कृपा, बाबाजी सद्गुरुदास कृपा. विठ्ठल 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 विठ्ठल. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या. जगद्गुरु संत तुकाराम महाराज या अभंगातून आपल्याला विठ्ठलाचे स्वरूप कसे आहे हे सांगतात. संत तुकाराम महाराज म्हणतात अभंगाच्या पहिल्या चरणात, उभे विटेवरी सुंदर ध्यान उभे विटेवरी कासे पितांबर हार गळा कासे पितांबर. संत तुकाराम महाराज म्हणतात विठ्ठल कसा आहे? सुंदर आहे. का त्याचे रूप कसे आहे? सुंदर आहे. विठ्ठल सुंदर आहे. पण आजकालच्या लोकांना की सर सुंदर या शब्दाचा अर्थच कळत नाही. मी असंच एका पोराला विचारलं, कारण तुला सुंदर कोण वाटते? तो म्हणाला मला ऋतिक रोशन सुंदर वाटते. बरं? दुसरा तर डायरेक्ट म्हणाला मी तर कॅटरीना कैफशीच लग्न करतो म्हणते. लई सुंदर आहे ती. सुंदर आहे का ती? मागच्या हा नाही, आमच्या आमच्या आईला माहित आहे ते सुंदर नाही, ते ब्युटिफुल आहे. ब्युटिफुल म्हणजे काय? ब्युटी म्हणजे मेकअप आणि फुल म्हणजे मूर्ख. मेकअपची जडीबुटी घासून जी स्वतः या भ्रमात नेहमी मूर्ख बनते की ती सुंदर आहे, ते सुंदर नाही, ते ब्युटिफुल आहे. सुंदर तर माझा भगवंत आहे, कारण त्याच्या सुंदरतेत दिव्यता आहे आणि या दिव्यतेसह तो ध्यानस्थ आहे. ध्यान आपण ध्यान कोणाचे करतो? कोणाचे करतो ऑडो सर? कोणाचे करतो? देवाचे. मग देव कोणाचे ध्यान करत असतील? आपल्या भगवंत करतात आपल्या परमभक्तांचे ध्यान. आणि या ध्यानस्थ मूर्तीत, या सुंदर ध्यानस्थ रूपात ते विटेवर उभे आहेत. बा आपण पाच मिनिटं कुठे टिकत नाही. आता कोण होता तो याच्यातला? हा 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 इकडून तिकडे, तिकडून इकडे, पाच मिनिटं कुठं टिकत नाही. आणि ते अठ्ठावीस युगांपासून त्या छोट्याशा विटेवर आहेत. आणि ते काही असेच उभे नाही. हॅलो, हा हा मावशीची तब्येत बरोबर आहे. हा नाही, त्याचे कर कटेवर आहेत. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या. कर म्हणजे हात, कटा म्हणजे कंबर, आणि अशीच हे ध्यानस्थ मूर्ती, सुंदर असे रूप, हात कटेवर ठेवून, हात कटेवर ठेवून विट्यावर उभी आहे. आणि म्हणून म्हणतात सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या. तुळशी हार गळा कासे पितांबर. तुळशी आपल्या भारतीय संस्कृतीत तुळशीला फार महत्व आहे. तुळशी एक असं रोपटं आहे जे चोवीस तास ऑक्सिजन देते, म्हणून तिला वेदात पण फार महत्व आहे. आणि अशी पवित्र तुळशी ची माळ विठ्ठलाने आपल्या गळ्यात धारण केलेली आहे. म्हणून म्हणतात तुळशी हार गळा कासे पितांबर. कासे पितांबर म्हणजे पिवळ्या रंगाचे काष्टाचे वस्त्र विठ्ठलाने धारण केलेले आहेत. आणि असे हे सुंदर स्वरूप संत तुकाराम महाराजांना फार आवडते. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात अभंगाच्या दुसऱ्या तळपती श्रवणी कुंडले तळपती श्रवणी विराजित कंठीदास विराजित कंठी संत तुकाराम महाराज म्हणतात, विठ्ठलाने आपल्या कानात मकर कुंडले म्हणजे माशाचे कुंडले घातलेले आहे. हे कुंडले आपल्या महाराष्ट्रातील कोळी लोकांनी विठ्ठलाचरणी भेट केलेले आहे. आणि माझा विठ्ठल बघा, त्या कोळी लोकांसाठी त्याने ते माशाचे कुंडले पण आपल्या कानात धारण केली आणि ती माशाची कुंडले त्या विठ्ठलाच्या तेजाने चमकत आहेत, चकाकत आहेत. म्हणून म्हणतात, मकर कुंडले तडपती श्रवणी, कंठी कौस्तुभ मणी विराजित. कौस्तुभ मणी म्हणजे अत्यंत तेजस्वी मणी, ज्याच्यात सूर्याचे पूर्ण तेज उतरलेले आहेत, असा हा दिव्य कौस्तुभ मणी विठ्ठलाने आपल्या कानात धारण केलेला आहे. मागचे झोपले का रे? झोपले काय? हा, इकडे हे महिला मंडळ तर झोपेलाच असते, जाऊ द्या. म्हणून म्हणतात कंठी कौस्तुभ मणी विराजित. आणि हे हे दिव्य असे तेजस्वी रूप संत तुकाराम महाराजांचे या रूपाने डोळे भारावून जातात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून संत तुकाराम महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात संत तुकाराम महाराज या अभंगाच्या तिसऱ्या चरणात आपले मनोगत व्यक्त करतात. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. संत तुकाराम महाराज म्हणतात की मी हे श्रीमुख बघितलं, आता याच्या व्यतिरिक्त मला कोणतेही सुख पाहिजे नाही, मला कोणत्याही सुखाची अपेक्षा नाही, कारण की हे हे श्रीमुख एवढे तेजस्वी आहे की माझे डोळे भारावून गेले, मला कोणत्याही सुखाची अपेक्षा नाही. पण खरंच का हे एकच सुख अशक्य नाही? तर संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या वारकरी संप्रदायाचे संस्थापक सांगतात, एक आणखी सुख आहे, ते म्हणजे आईचं दुधाचे सुख. हे फार लोकांना लाभत नाही मंडळी, कारण आपल्या भारतात फार लोक असे आहेत ज्यांना आई वडील नाही, जे अनाथ आहेत. आणि आपल्या अकोल्याला गायत्री बालिकाश्रम हा अनाथ आश्रम आहे, तर त्याचे ट्रस्टी गीते काका आपल्या इथं आलेले आपण सगळ्या त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि हे आईचं दुधाचे सुख फार लोकांना लाभत नाही, पण ज्यांना लागते ते देत नाही. आजकाल वेळ वाचवण्यासाठी बाटली येते, तेव्हा तो बाटली पिऊन राहिला तिकडे. बाटली जन्मापासून बाटली तर मरेल बाटलीच बाटली. फक्त टोकनात बदल होतो, पहिले रबराची असते मग पत्र्याची येते. ओपनर शिवाय तुटतच नाही. खाशीन गुटखा लावीन जिगेला चटका, संसार होईल फाटका, दे नंतर दारू झटका. व्यसन फॅशन वाईट वाटतं दिसन, तिथं खाली बसन, गुटखा खाशीन तोंड फुटन, दारू पेशीन लिव्हर फुटन. पहिले पहिले म्हणत होते मैं मर्द टांगे वाला, मैं मर्द टांगे वाला, तू क्या मारेगा मुझे, मेरा दोस्त ऊपर वाला. आता उलट झालं, मैं गुटखा खाने वाला, मैं दारू पीने वाला, तू क्या मारेगा मुझे, मैं कुछ दिन बाद नहीं मरने वाला. एक एक बेवडा असू द्या, शंभर टाळकरी बोलूच देत नाही. म्हणते तुमच्यात हिंमत असेल तर पिऊन दाखवा. आम्ही काय माडा पिऊन दाखवासाठी घालायला काय? पण हे चूक आपली नाही आहे. संत तुकडोजी महाराज म्हणतात,
सवली कधी
संत तुकडोजी महाराज म्हणतात संगत करावी सदा सज्जनांची. जर तुम्ही मित्र बनवता, संगत बनवता, तर ते नेहमी चांगल्या लोकांसोबत बनवा. खराब लोकांची तुमच्या सावली देखील पडू देऊ नका, कारण ते तुमचे गुण घेऊन दुसऱ्याचे गुण तुम्हाला देतात. म्हणून म्हणतात संगत करावी सदा सज्जनांची, सावली न पडावी दुर्जनांची. कारण मित्र ओळखतात तुमची नाडी, विकावं लागत महाडी, विकली गाडी, बायकोची जीर्ण झाली झाली साडी, दे नंतर दारू काडी, धर ज्ञानोबा तुकोबाची जोडी, तेव्हा कळत परमार्थाची गोडी. विठ्ठल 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 विठ्ठल. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, तुकाराम ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली, माऊली तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.